नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere आणि आजपर्यंत आपण वेगवेगळ्या फणसाच्या जाती बघितल्या, त्याचबरोबर आंब्याच्या जाती बघितल्या आणि फणसामध्ये आपण जेव्हा अनेक मोबाईलवर व्हिडिओ बघतो चायनाचे किंवा इतर देशांचे, तेव्हा आपल्याला संभ्रम अवस्था निर्माण होते की अशा प्रकारची फणसाला फळं लागू शकतात का. तर आज आपण विविध फणसाची झाडं लावलेली आहेत आपल्या अभ्यास केंद्रावर आणि खरोखर अशा प्रकारची फणसं लागतात का याचा प्रत्यक्ष आपण अनुभव घेऊया. तर चला मित्रांनो, आता आपण फणसाच्या बागेत आतमध्ये शिरून हा शूट करूया आणि प्रत्यक्ष तो अनुभव जो जगभरातले शेतकरी दाखवतात की खरंच फणसं लागतात का. मित्रांनो इथे बघा, हे काहीच ॲबनॉर्मल नाही, हे नॉर्मल आहे. म्हणजे आपल्या शेतातील अशा प्रकारची मोठी फणसं लागतात. हे आपण कोकणात बघितलेलं आहे, आपल्या देशामध्ये विविध ठिकाणी बघितलेलं आहे. आता दुसरी गोष्ट दाखवतो, हे नॉर्मल आहे, अशी लागू शकतात, परंतु हे अबनॉर्मल आहे. बघा, अशी फणस आपल्याला भाजीसाठी, उत्पादनासाठी जबरदस्त फणस लागू शकतात. आणि जे व्हिडिओ आपण बऱ्याच रील्समध्ये बघतो ते खोटे नाहीत, तर प्रत्यक्ष आहेत. हे माझ्या शेतात आजही तुम्ही कधी पण या, अशा प्रकारची तुफान फणस लागलेले आहेत आणि आपल्याला याची भाजी करू शकतो किंवा पिकलेली फणस आपण खाऊ शकतो. जबरदस्त फणस लागलेले आहेत आणि भविष्य ब्राईट आहे. फणसाची भाजी खूप लोक खातात. अमेरिकेमध्ये एक संशोधन झालेलं आहे, ज्या लोकांना मधुमेह, शुगर आपण म्हणतो किंवा डायबिटीज म्हणतो, अशा लोकांनी आपल्या चपाती किंवा भाकरीमध्ये दररोजच्या आहारामध्ये 30 ग्रॅम जर जॅकफ्रूट, फणस किंवा कटहल आपण म्हणू याच्या जर बिया 30 ग्रॅम वाळवून त्याचं पीठ करून जर त्या भाजीमध्ये त्या भाकरीमध्ये मिक्स करून जर त्याच्या भाकरी बनवल्या तर तुमची शुगर, डायबिटीज ही कंट्रोलमध्ये राहते. हे अमेरिकेचं संशोधन आहे. तुम्ही आजही सर्च करून बघा गुगलला आणि गुगल तुम्हाला स्पष्ट दाखवेल की कुठल्या शास्त्रज्ञांनी काय संशोधन केलेलं आहे. अमेरिकन शास्त्रज्ञांनी हे संशोधन केलेलं आहे. तर शुगर कंट्रोल करण्यासाठी भविष्यात तुम्हाला फणसाची लागवड करून त्याच्या बिया काढून त्याचा गर विकून भविष्यात खूप चांगलं मार्केट होऊ शकतं. त्याचबरोबर आता अनेक हॉटेल्समध्ये फणसाची भाजी आपल्याला मिळते आणि खूप चांगली डिश होते. तर भविष्यात कच्ची फणस विकूनही आपल्याला चांगले पैसे भविष्यात मिळू शकतात. त्यासाठी ही व्हरायटी अगदी मला अप्रतिम वाटली. आणि आत्ताही बघा, हा कुठलाही एडिटेड व्हिडिओ नाही म्हणून मी मोबाईलवर काढलेला आहे. माझ्याकडे चांगला कॅमेरा असताना पण मोबाईलवर काढलेला आहे, कारण का लोकांना वाटतो एडिट केलेला आहे. तर प्रत्यक्ष बघा, याचा भविष्यात आपल्याला फायदा होऊ शकतो. तर अशा नवीन नवीन जाती मी शोधतो, त्याचा अभ्यास करतो. आता मित्रांनो लगेच याची लागवड करण्याची गरज नाही, अजून 1-2 वर्ष थांबा. ही दरवर्षी येणारी जात आहे, अल्टरनेट बेरिंग आहे किंवा काय हे आपल्याला प्रत्यक्षात तपासायचं आहे. त्याचबरोबर अनेक जातींवर आम्ही कल्टार नावाच्या संजीवकाचा वापर केला आणि त्याचे पण रिझल्ट खूप चांगले आहेत. लवकर फणसं येतात, चांगली फणसं लागतात, चव चांगली निर्मिती होते आणि लवकर आल्यामुळे मार्केटला चांगला भाव मिळतो. हा पण त्याचा आपला उद्देश साध्य झालेला आहे. तर नक्कीच फणसाची लागवड भविष्यात यशस्वी राहील. सध्या जरी भविष्यात आपल्याला आत्ता जरी फळ मार्केटला फणसाची मागणी अति जास्त नाही, पण भविष्य ब्राईट होऊ शकतं. भविष्यात आपल्याला फणसाची मागणी निर्माण होऊ शकते. त्यामुळे फणसाच्या शेतीवरही आपण फोकस करणे गरजेची गोष्ट आहे. आणि खूप चांगल्या पद्धतीने असे जर फणस सांगितल्यावर पण लोकांना राग येतो की फणस म्हणतो, फणस म्हणायला पाहिजे. ओके बाबा फणस, तर फणस अशी लागतात आणि खूपच चांगला त्याचा भविष्यात फायदा होऊ शकतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.